गाईज, मी Milind Patil Youtub चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय मुंबईला. तर जस्ट आता आम्ही निघतोय, तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा. भरपूर दिवसांनी ब्लॉग येत आहे. तर पण पुढे आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
शकता आपण सगळे इथं पोहोचले होता. यावेळी दुसऱ्या गाडीत होते.
अभी मजा आएगा ना.
आता जस्ट आम्ही पोहोचलोय. आजची ऑर्डर कोण देणार आहे? ऑर्डर
बघूया आता काय स्टार्टरला.
काय काय मागवता तुम्ही?
एकच.
रुको जरा, सबर करो.
मला हे जाम आवडलं पण मेनू कार्ड बघताना हा.
ती व्हेज आहे ना, मग तिला व्हेज मध्ये काहीतरी पाहिजे.
असं आहे का?
मध्ये बाउल मध्ये असतं ना.
आज बुधवार आहे ना.
पण ती चिकन मटन खात नाही.
असं आहे का?
ती आता मालकरी होणार आहे, माल घालणार आहे.
ए, पैशाचे टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. बस, मी असलो ना, बस झाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा, पापड बिपड आलेला आहे. मग तुम्हाला ना बादलचे नाही आला पाहिजे. बादल सगळं ना आठवल.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
आता हिला खायलाच लागल. घे. काय बघू शकता. आर्यनला ते बाबा पाहिजे. काय मागवले ऑर्डर मध्ये बाबू?
ते खावाचे बाई.
तेच मी काय मागवले तुम्ही? केसर आहेत ना. बच्चूनी काय मागवले?
तिला ना, तिला ट्रिपल राईस मागवलं, पण तिला त्याचे मंचुरियन नाही पाहिजे, तिला पनीर पाहिजे.
हा का?
समझ रहे हो?
म्हणून
समझ रहे हो आप? समझ
शकता वाटीमध्ये सगळ्या लिंबू सरबत आले. बाबा, गरम आहे.
मी का घरी जेवलो ना.
घ्या घ्या लिंबू सरबत. हे बघ यांचा काय इथं लिंबू नुसते पैसे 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 करते. अरे बिल भरते ना मी, टेन्शन नको घेऊ. तुला काय पाहिजे?
नाही फक्त खायचं काम करा.
तू आहे ना गाडी बघा, एक चकती एक टोकदार.
वाटी उचल
तोंडाला लाव.
ना, तोंडाला लाव. एवढाच काय, फक्त बर्फ नाही जाईल, गरम आहे. केक कटिंग
ही क्रीम आहे है ना, हे क्रीम आहे. पिस्ता आहे बाई, याच्यावर येडे पिस्ताची काय.
सगळे याच्यावर दिसतंय.
थोडासा ठेवा मला.
म्हणजे फोन नाही तुझा घे.
ही बोलते मस्त लागते. ही बोलते आता घरी बनवीन मी. बघू आता किती बनवते. जो आहे कसं लागते शिल्पी?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बेस्ट बेस्ट एक नंबर. हा हा चांगला होता तो पिस्ताची असा होता.
श्रुती कसा आहे?
आता नटेला चेक टेस्ट करा.
स्मित कसा आहे? एक नंबर. अय कसं लागते बोल तरी.
दाखवू नको, दाखवू नको.
अरे पण इथं द्या ना. हे गेस करा, इकडे द्या ना. अरे पण तिकडे द्या. पैसे किती भरणार आणता?
बाबा इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
चला ओनर भेटला मला बिल भरायला. हे
चल घे स्कॅनर स्कॅनर.
ठेव पैसे ठेव. मजा येते गाईज, बघू शकता.
मला कोण
चला बाय. आताच आम्ही बाहेर निघलो हॉटेलच्या.
सक्सेसफुल प्लॅन सक्सेसफुल.
फुल मस्त मजा आली. आणि यांचे फोटो काय संपत नाही रीलला. तर आमच्या ब्लॉगवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही आता चाललो मरीन. आलू लोक यायची माग.
झाले फोटो, चला आता. किती फोटो काढता निकली. त्यांचा फोटोशूट काय संपत नाही. बघू शकता मी काय बोलत नाही, नुसती शायनिंग मारायला पाहिजे ना. आपली गाडी येते आता खालनं, ना दुसरी पण गाडी आली.
चलो.
तर आपली एक गाडी चालले पुढं.
बराच टाइम आहे, बराच. किती माहिती आहे का अजून आपल्याला?
टाइम असू दे गे, फिरू ना.
ना, अर्धा तास नाही, पंधरा मिनिटं आहेत अजून.
आला का स्मित स्नॅप? हो, तर बघू. मागं ते. गाईस बघू शकता, अर्ली फिलिंग.
ओ my भारी. वाव.
आताच आम्ही आज पोहोचलोय मरीनला. ही बाई जागा पकडायला आले. वाव.
बघ आता अख्खा पट्टा आपल्यासाठी.
काय
फक्त चप्पल नाही जमत.
जतीन भाई, आर्यन भाई, श्रुती बोल. श्रुती.
हॅलो, आता आम्ही आलोय मरीन्सला. मग नंतर आम्ही इकडनं जाऊ, आईस्क्रीम खाऊ, मग जाऊ घरात.
नाही का इथं काय बसायला आले का?
हो, I love समुद्र.
बोलतोय की समुद्र.
हम्म. आता अंधारात काय दिसणार नाही.
यावेळी सगळी फोटो काढायला रमले तिथं. काय चला आता आम्ही निघतोय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर काही आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला.
काय इंटरव्ह्यू देतात काय माहिती नाही. चल मग कारमध्ये मला काय. चला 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 चल गाडीत चला चला.
आता रात्रीचे एक वाजलेले आहेत. आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. जी फलटण चालली आईस्क्रीम खायला. हे कुठला घ्यायचा आहे? कुठला कुठला घ्यायचा आहे? ठीक आहे, आपल्या आपल्या पैशाने घ्या आता.
कैसा लगा मेरा मजाक?
आता आम्ही निघलोय.
आता तीन वाजलेत, आईस्क्रीम
आणि बघू आता आईस्क्रीम खाऊन आताच निघलोय. आता पाऊस पण चालू झाले म्हणून गाडीत बसलो. आता चाललोय आम्ही. आता कुठं जायचंय? आता घरी चाललो, घरी घरी.